काय यार, कसं काय काय
आईच्या गावात पोर लाजली.
काय यार, तुम्ही असे करता नुसते.
काय रे तुम्ही तुम्ही काय रे अशी?
हा सिरियल मध्ये जीव चालले, आता पाणी ओल्ला सोप्यावर. नाही तर बरं आई कुठं काय करते? कार्यक्रम काय म्हणता? हा बसले बघ. कार्यक्रम बघा कसे बसले बघ. हा
जे जे बापा बापसने दिल्या शिवा जिली पालाली.
त्यांचे दूध आणायचे नादन अख्खा पाणी आला, दुधाच्या नादा अख्खा भिजलो. जे झाला समाधान तुला मला भिजवून. जे माझी येऊन चावला याला मी डायरेक्ट झापला. कसं वाटतं आता तुला? फिरे डोशा. आता मला आहे ना अश्विनी दोन तीन डॉलर आणि मिनी दुरुस्त झाबरून झाबरून दूध आणायला चालले काय डॉलर घेऊन आवर. बारके पोऱ्याला ना दूध आणायला पाठवला, मी चालल्या आणि इकडे अश्विनी दुधामध्ये अत्याचार चालू केला. दुधा डोंगरालाच पाणी टाकला. मी जाऊन आहे ना ॲडव्हर्टले ब्लिचिंग पावडर आणली आणि मारायला घेतली इकडं, कारण की आमच्या इथं आहे ना यावर तो झालती फक्त मेल्टी जमा. मग आता काय झालं असतं आता म्हणजे काय मला लावता येत नाही, पण मी मम्मीचा लावताना तिकडे चालले जरा काय चालले बघतो. पप्पा इथं चालले, पप्पा पहिले चालते गाडी येऊन त्यांची. आता चालले दोघं जातो जा चॅनलवरती झोपणच अजून. हा तिकडे तू काय दाखवणार आहेस?
Guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मगाशीच माझी आंघोळ वगैरे झाली. तर मम्मी एक एक ना भाकरी टाकतात, तोपर्यंत मी बनवते बोंबील बटाटा, कारण की तिथं शेतावर माणसे घेतली ना त्यांना पहिला आता साडे दहा दहा वाजता जेवायला द्यावं लागेल. त्यासाठी मी बोंबील बटाटा बनवते आणि मम्मी भाकरी पुसन. त्याच्यानंतर मम्मी जाते भाजीला, मम्मी आता वरण भात भाजी बनवते. अजून मम्मीच्या भाकरी होतात, तोपर्यंत मी इथे बोंबील बटाटा हे करून घालून घेतला आणि एक इथे ठेवला तर डाल वरणाला. एक येत आहे ना, म्हणजे वरण बनवून घेतला, तोपर्यंत आता बनवते वाटाण्याची भाजी.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Chaitu and chaitrali YouTube
चॅनलवरती झोपणच अजून.
चाललं. अरे त्या काय धवाला टाकल्या मम्मीने बघा, पिशव्या धवाला टाकलेल्या.
तर आज माणसं घेतली आणि दोन दाड खानाला तिकडेच चाललो आम्ही. म्हणजे मी ना चाललो, मी फक्त मम्मीला सोडायला चाललो. कसला सामान ना मी उतारणार ना, मला आधी डोका दुखतो आज.
अरे मग अक्का पिशवी पिशवी नाही कशा
बघू चल. आणि आता मम्मी पप्पाला मी इथं सोडले. पप्पाला म्हणजे मम्मी.
चालले पप्पा पहिले चालतं गाडी येऊन त्यांची. आता हे चालले दोघं जातो जा.
चला.
दुपारची आहे, दुपारची.
हा दुपारची येते.
कुठे घेऊन ये, गाडी इथं ठेवतो.
आणि माझं आहे ना मग सगळे भांडे वगैरे घासून झाले. आता मी त्याला ते पापड इकडे घेते, भाजीला ते शिट्टे घेते, भात पण झाला. तर चलो पापड.
घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि चैत्रालीने आहे ना मला जेवायला दिले झोपाडे.
झोपाळे काय साडेदहाला उठलो, साडेसहाला उठलेलो.
हम्म साडेसहाला उठलेस तू? अरे गप र, तुझा अलाराम मी बंद केलाय, शानी नको बनू.
कितीचा बंद केला?
का तिचा म्हणजे
कितीचा? पावणे सातचा.
पावणे सातवाले शेंडे. चालली रे तू नाही आपालीन.
हा तिकडे तू का दाखवणार आहेस?
चला जेवण करून घेतो.
आणि इकडे आहे ना आता मी बटाटे उकडलेली, काहीतरी मिरचीवर मम्मी नाही उपास, तर त्यासाठी तो बनवायला. तर एवढी झाली माझी सोलून, आता ही सोलतो. तर आमचं जेवण पण झाला. आणि इकडं आता बसलो नाटके बंदर बघा, नाटके बंदर लो पिसलाची कोटी लगे थोबार पामतो. काय काय
मी जाऊन आहे ना ॲडव्हर्टाइज ब्लिचिंग पावडर आणली आणि मारायला घेतली इकडं, कारण की आमच्या इथं आहे ना तो न्यू झालती फक्त मेल्टी जमा. मग आता काय झालं असता
एकच दिवस गाडी स्लीप होऊन पटक्यान पडलोच नाही. तिकून पप्पा येताना पप्पाच ना पारावा बरं. मी आहे ना जरासा पाणी बिणी पिला पावडर टाकून झाल्यानंतर आणि आता चालू शेतान.
आता म्हणजे का मला लावता येत नाही, पण मी मम्मीचा लावताना तिकडे चालले जरा. काय चालले बघतो पप्पा.
मूठ उतरून घेतलं कारण माझा आज सकाळची डोका दुखत होता जरा, रात्री जरा लेट झोपलो म्हणून दुखत होता. तर बघू दे काय चालले यांचा, लक्ष द्यायला शेट जायला लागतं ना, शिवाय ऐकायला लागतील. इकडे लांबच उभा राहतो ना, बघतोय मी काय चालले यांचा. आणि ती तिकडे शाता मम्मी साहेब, मी ना तिकडे चाललो, एकूणच दाखवतो मी तुम्हाला. तेव्हा काम चालू आहे मम्मी सांचा तिकडं.
हाय पटापट काम कर, संध्याकाळी जेवण भेटणार तुम्हाला. नको मी नाही. टाकलो टाकलो. त्यांचं चालू आहे आता, होईल लगेच लावून म्हणजे संध्याकाळपर्यंत. एवढाच लावायचा, इकडं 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 थोडासा आणि इकडे इथपर्यंतच लावायचा, इकडं लावायचा नाही काहीच. पप्पा घाण साफ करताना. मी आहे ना इथं बसल्यावर मम्मीचा काम करताना तो बघत, आणि यो सला माझी येऊन चावला. कुठे गेला सर? यो यो
हे माझी येऊन चावला, याला मी डायरेक्ट झापला. कसं वाटतं आता तुला? फिरे डोशा.
कसा वाटतंय तुला? हा भेंडी काढ डालेगा, चल निकल.
माझ्यात ना एवढी भांडी बिंडी घासून झाल्याच्या नंतर आता मी घेतली भाकऱ्या ना खोई, एवढ्या भाकरी भुजायच्यात आज. आणि इकडं आणि इकडं बघा बारका पोऱ्या आणलाय आमच्या त्या पार्ले जीवाला. तर चला मी घेते भाकरी भुजून आता. जरा इकडं आहे ना आता मी तेरा भाकरी मोजल्या तर तेरा झाल्या, या बारा आणि ती पकडून तेरा, तर या झाल्या. तर आता मी घेते त्यांना चवला बनवायला. म्हणजे जे शेतांना म्हणजे मम्मी पप्पांच्या हाताशी अजून दोन माणसं घेतले ना, म्हणजे ती मामा आणि मामी त्यांच्या हाताचा चवला बनवते, कारण की त्यांना उपास नाही आहे, मला उपास आहे. त्याच्या भाजीनंतर मी समजा बनवू, नंतर माझ्या भाकरी बनवते. चलो भाकरी होती मग ते झाल्या माझ्या भाकरी. नंतर मी बनवते मुगाची भाजी, अख्खे मुगाची.
आता मला आहे ना अश्विनी दोन तीन डॉलर आणि मिनी दुरुस्त झाबरून झाबरून दूध आणायला चालले काय डॉलर घेऊन आवर. बारके पोऱ्याला ना दूध आणायला पाठवला, मी चालले आणि इकडे अश्विनी दुधामध्ये अत्याचार चालू केला, दुधा डोंगरालाच पाणी टाकला.
यो म्हणा बघा काही दिले दादाचं डॉलर. मी चार पाच झाबरून काढलं आणि चार पाच आशूने दिलं दोनक. बोल
त्यांचे दूध आणायचे नादन अख्खा पाणी आला, दुधाच्या नादा अख्खा भिजलो. झे झाला समाधान तुला मला भिजवून. घे.
तुला आल्याला पाहिजे ना बोंबायला लागतं बघा बरोबर. पाण्याला कमी नाही बोलावं लागते. मी अशी बोललो का बहिणीला
पक्की लागली ना बरोबर. झुटपे लुटपे झुटपे ये.
अख्खा भिजलो. चहा घेऊन जा ना, एकच दिन काय पडा आता तुझे.
आणि एक येत आहे ना, आता मी जवला शिजत ठेवलाय. त्यानंतर इथे घेतला कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण मुगाच्या भाजीसाठी कापायला. त्याच्यानंतर घसते ही भांडी. मी इकडे आहे ना, माझी यांना टॅमॅटोची आमटी पाहिजे होती, ती पण बनवली. एक येते मुगाची भाजी होते तोपर्यंत. आता मी इकडे आहे ना, मी आता खाते मंचुरियन. तोपर्यंत हे बनवतात मिरच्यांची काहीतरी चटणी. ते आता बनवल्यावर दाखवा मी शेप स्वतः. इकडे आहे ना, आता मी बसलो जेवायला. इकडे चटणी बनवलेली आहे, आधी सगळ्यांनी घेतली जरा जराशी. तर चलो. आणि आमचा आहे ना आता जेवून झाला आणि आम्ही चाललो डेअरी.
अरे बा, इंग्लिश आली मध्ये मध्ये धावतो.
तर चलो डेअरीवर चाललो डेअरी. आणि आम्ही आहे ना सगळा खावायला घेऊन आलो. पप्पांना दही, मम्मीला पल्पी, ताईना आईस्क्रीम, मला पण आईस्क्रीम. माझ्या अजून एक आईस्क्रीम फ्रीजमध्ये.
मिनी बा माझा स्टॉक आणले डायरेक्ट.
होय बाई,
मॉकटेल बनाएगा इसका.
छान आहे, छान आहे. काय ना, आता मी एवढी भांडी घेतली घासायला, तर भांडी वगैरे घासते आणि मग बोलते.
आणि अचानक आमचा प्लॅन झाला बर्फी बनवायचा. कुठली काय रे? खजूर बर्फी. आमचा खजूर बर्फी बनवायचा प्लॅन झाला. खजूर होतं, ड्रायफ्रूट वगैरे घेतला साफ करून सगळा, म्हणजे पिस्ता करून घेतला. खजूर थोडी मनुका आहे ते खजूर वाटून घेतो आता आणि मग बर्फी बनवतो. बर्फी बनवल्यावर दाखवतो तुम्हाला.
आणि इकडे आहे ना, आता ड्रायफ्रूट भाजून घेतलं. एक इथं खजूर पण याच्यात मिक्स करतात.
ज्याच्या टाक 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 खजूर,
आणि आता आहे ना सगळं मिश्रण एक साथ मिक्स करायला घेतलंय
लोडेड ड्रायफ्रूट.
<laughs> ना. ड्रायफ्रूट बर्फी.
हा खजूर बर्फी नाही बोलू शकत कोण, ड्रायफ्रूट बर्फी शंभर टक्के बोलेल कोणा पण.
डान्स चालू आहे गाईस टोपतीत आमचे, जरा समजून घ्या.
काय आले
डान्स चालू आहे बरं टोपतीचा, जरा समजून घ्या.
बनले तर बरोबर आपली, काहीच टेन्शन नाही. वास पण सेम येत बर्फीचा.
असं वाटतं लगेच खावा.
आता वाटतं लगेच खावा, पण तो उद्या खायची आहे.
हम्म ते कसे मुरल ना मग.
हम्म
उद्या फ्रीजमधून फ्रीजमध्ये ठेवायचे तर रात्रभर, आणि उद्या फ्रीजमधून बाहेर काढून खावायची.
हम्म
बस झाली, चला
हम्म
बस.
पहिले तिला या बघ.
बघते थांबा, मी डोका लावलाय बरोबर.
आणि इकडे आहे ना, आता बर्फी आम्ही अशा डिशीन ठेवली आणि आता याचे पीस करायला घेतो. हम्म.
तो राहून द्या असंच ना.
खालशी पुसत जावा. तुम्हाला पुसायला काय सांगलं मी? सीन समजला?
हो हो, बंद कर काय.
हा सिरियल मध्ये जीव चालले, अख्खा पाणी ओल्ला सोप्यावर. काय
क्लास माझं सगळं सुटलं पण तुझं नाही सुटलं.
हा अरे पण ती एरी झाली, चार्जिंगला लिवला नको, तिकडे बाहेर बसलेली.
मी काय इन्स्टाला बघता तर बघतो ना, तर बघत पण ना इन्स्टा ते पॅरेग्राफ करते.
तो अख्खा भिजवले बा सोपा.
आमच्या तिकडे
चल तिकडं हे बा, अख्खा भिजवला सोफा त्या सिरियल, तरी पण सिरियल मध्ये जीव चालले. चार्जिंगला फोन लावून सिरियल बघतो बोलला तर जीव कुठं. आणि कौशीने धावते ती, आपण इथं गोंगाट भरले ना, तर ईशा जाऊन तिकडं सोफ्याजवळ बसली, तिकडं बाहेर दिसत होती आम्हाला, तिकडं बसलेली बाहेर सोफ्या होत्या बाहेरचे शिटावर, तिकडून चार्जिंग कपली म्हणून इथं येऊन बसली. हा
अरे ऐकू दे ना तू.
कुठला कुठला बघतोस तू?
कुंडी आली.
हा आई कुठं काय करते?
कुंडलीची
काय बोलतो मी? हा बसले बघ कशी कार्यक्रम बघा अटी कशी बसली मग ती.
चुप.
हा
तसला तो कार्यक्रम बघतो, तिची आता जेलेली
मम्मी मम्मी थांबा.
मम्मी
काय यार कौसत आले का मला?
ये काय यार, काय यार,
आईच्या गावात पोर लाजली.
असं बघ
काय यार तुम्ही असे करता नुसते.
काय रे तुम्ही तुम्ही काय रे अशी?
असं
माझ्या
जे
पाणी बस, पाणी बस, पाणी बस, पाणी बस.
बापा बापसने दिल्या शिवाजी लिपाल आली. मला काही मारी हिनी नाटकं केली.
थंडी लावायचा पप्पांना.